आश्रमशाळेमागील बेकायदा कचरा डेपोमुळे शेतकरी त्रस्त. कोरेगाव येथील रहिमतपूर रोडवरील आश्रमशाळेच्या पाठीमागे असलेल्या बेकायदेशीर कचरा डेपोमुळे परिसरातील शेतकरी त्रस्त झालेले आहेत. या कचरा डेपोमुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. काय आहेत समस्या, जाणून घेऊया. रहिमतपूर रोडवरील केंद्रीय आश्रमशाळेच्या पाठीमागे आयटीआय कॉलेजच्या पश्चिमेला मोकळ्या जागेत गावातील कचरा बऱ्याच दिवसांपासून टाकला जात आहे. या कचऱ्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरली असून भटक्या कुत्र्यांचा वावर इथं वाढलाय. कचऱ्याच्या दुर्गंधीमुळं शेतकऱ्यांचं आणि शेतमजुरांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. दुर्गंधीमुळे शेतमजूर कामावर येत नाहीत, तसंच शेतातील विहिरी आणि बोरवेलमधील पाणी दूषित झालं आहे. भटक्या कुत्र्यांच्या वावरामुळं गायी, गुरं आणि वासरं यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या पाणीपुरवठा विहिरीही या कचरा डेपोच्या जवळ असल्यानं पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता खालावण्याचा धोका आहे. रात्री शेतात पाणी देण्यासाठी जाताना हिंस्त्र प्राण्यांचा धोका वाढला आहे. शेतकऱ्यांची मागणी काय आहे, जाणून घेऊया. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी खालील मागण्या केलेल्या आहेत. रहिमतपूर रोड आश्रमशाळेमागील बेकायदेशीर कचरा डेपो तात्काळ बंद करावा. कचरा डेपोमुळे निर्माण झालेली समस्या दूर करण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासण्यात यावी. प्रशासनाची भूमिका. याबाबत प्रशासनानं अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही.